नमस्कार, या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही sari cover, blouse cover, travel bag, shopping bag, sling bag असे भरपूर प्रकारचे व्हिडिओ बघितला असालच. ह्या कटपीस पासून आज आपण टिफिन bag शिवणार आहोत. काळा असल्यामुळे खूप छान दिसेल हे. हे मी मोतीचं वर्क आहे ते वापरणार नाहीये, फक्त इकडचा भाग घेणार आहे. हे आपल्याकडे जुने असे फ्रॉक्स असतात ज्या मुलींचे शाळेचे असतात, जे लहान झालेले असतात किंवा खराब झाले असतात. हे कापड जाड असतं म्हणून आपण टिफिन बॅगला आतील बाजूला अस्तर म्हणून वापरणार आहोत. तुम्ही ह्या कापडासुद्धा टिफिन bag शिवला तरी चालेल. हे मी स्कर्ट असे कट करून घेतलं आहे. मी ते काळं कापड आणि मागे अस्तर लावलाय, त्याच्यामध्ये आत मी आटा bag, राईस bag आपल्याकडे भरपूर असतात ते लावू शकता. तुमच्याजवळ दुकान असेल तर तुम्ही फोम घेऊ शकता, रबर शीट घेऊ शकता, जसं तुम्हाला तिथं काय अवेलेबल असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. चारी बाजूला कापड जोडून अशा टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता इथं मी कापडाची छोटीशी पट्टी घेतली आहे आणि अशी टीप मारून घेते आणि टीप मारून झाल्यानंतर ही उलटून दोन वेळा फोल्ड करून इथं टीप मारून घेते. असं पायपिंग करून घेतलेलं आहे. अकरा बाय साडेचार इंचाचे दोन तुकडे घेतलेले आहेत. इथून साडेतीन इंच आणि इथून साडेतीन इंच एवढं अंतर ठेवून दोन्ही बाजूला रेग मारून घेते. मी पंच्याऐंशी इंचाचा बंद घेतलेला आहे, तो मी असा एकावर एक ठेवून चारी बाजूला टीप मारून घेते आणि उभ्या आणि आडव्या पण टीप मारून घेते. ह्याचा सेंटर काढून घेतला आहे. ह्याचा जो मध्यभाग आहे तो आपण इथे ठेवणार आहोत आणि तिथे एक पिन मारूया. पट्टी सरळ करून घ्या आणि ह्या सेंटरच्या ठिकाणी हे जोड ठेवून इथे टाचणी लावून घ्या. अशा तऱ्हेने चारी बाजूला टाचणी लावून घ्या, जेणेकरून तुम्ही जेव्हा टीप माराल तेव्हा ते हलणार नाही आणि आपली टीप पण व्यवस्थित येईल. जेव्हा आपण टीप मारतो तेव्हा आपण हा गोट आहे त्या गोटच्या अलीकडून आपण टीप मारायची आणि ती अशी सरळ टीप येऊन ह्या गोटपर्यंत आणायचं आणि ह्या गोटपासून परत अशी टीप घ्यायची. पट्टीच्या दोन्ही बाजूला टिपा मारून घ्या. बंद लावून झाला आहे. हा जो आपण सेंटर काढलाय त्या सेंटरवर आपण हा हिचा सेंटर ठेवायचा आहे आणि त्याला अशी टीप मारायची आहे. त्याच्यानंतर ही अशी वळवून घेऊन इथं टीप मारायची आहे. परत हा असा उभा करून हे असं करून अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बॉक्स जोडून घ्या. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बॉक्स लावून झालेला आहे. हे जे ओपन आहे आणि हे जे धागे दिसत आहेत दिसू नये म्हणून आपण इथं पायपिंग करून घेणार आहोत. मी अशी पट्टी ठेवते आणि अशी टीप मारून घेते आणि दुमडून उलट बाजूला टीप मारून घेते. दोन्ही बाजूला पायपिंग लावून झालेला आहे. किती सुंदर झालेलं आहे बघा, हे किती छान दिसते. सगळ्या बाजूने फिनिशिंग झाले, कुठे धागा दिसत नाही, काय नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे असंच वापरू शकता किंवा इथं तुम्हाला वेलक्रो पाहिजे तर वेलक्रो दोन्ही बाजूला लावून घेऊन वापरू शकता. मला चेन लावायची आहे. जेवढी आपली बॅगेची साईज आहे त्याच्यापेक्षा अंदाजे चार बोटं जास्त घ्या. हे चेन काढून घेते. दोन्हीकडे समान अंतर ठेवून मी अशी ह्याच्यावर टीप मारून घेते. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूला चेन लावून घेते. दोन्ही बाजूला चेन लावून झालेला आहे आणि ह्यात मी रनर ॲड केलेला आहे. आता हा जो आपला ओपन भाग दिसत आहे ह्या चेनवर आपण हे कापड दुमडून घेऊन असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे एकदा इकडून दुमडून इथं टीप मारून घेते. हे दुमडून घेऊन इथं टीप मारून झालेली आहे. हे आता असं हे ओपन करून घेऊया आणि एकदा दुमडून इथं अशी चौकोन टीप मारून घेऊया, परत उभ्या आणि आडव्या. मी दुमडून घेऊन इथं टीप मारून घेतलेली आहे बघा. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा पट्टी लावून घेऊया. अशा तऱ्हेने आपली छोटीशी bhajichi pishvi टिफिन bag तयार झालेली आहे. तुम्ही कुठल्याही कामासाठी हे वापरू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर जागा आहे, यात भरपूर सामान मावू शकतोय. बंद पण आपण मोठा घेतलेला आहे, पूर्ण खालीपासून घेतलाय. जरी ओझं घातलं, सामान भरपूर असलं तरी बंदावर कधीही प्रेशर येणार नाही, बंद तुटणार नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे जे नवीन जे व्हिडिओ येतात ते तुम्हाला लगेच पाहायला मिळतील.